जनता राष्ट्रवादीची आमदारांनी युती केली आणि आम्हाला फसवलं काय सांगायला या सगळ्या राजकारणामध्ये कार्यकर्ता आहे कालही मी अमरनाथमध्ये होतो तेव्हा सांगितलं की लोकसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि कार्यकर्ता जो आहे हा महायुतीचं जे आहे ते काम करत आलेला आहे अशा जे आहे सगळ्या निवडणुका ज्या आहेत शिंदेसाहेबांना देखील वाटतं की महायुतीमध्ये आहे ते लढल्या गेल्या पाहिजे तर मला वाटतं जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत तर एकमेकांशी बोलून जे आहे युती आघाड्या ज्या आहेत त्या केल्या पाहिजे आणि मला वाटतं संबंध जे आहेत एकमेकांचे एकमेकांबरोबर जे आहेत ते चांगले राहायला पाहिजे आज देखील मी बोलताना शिवसेना महायुतीचा बोलतो नगराध्यक्ष जो आहे तो बदलापूरमध्ये बसला पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये कोण कौन, कोणाला चॅलेंज देत आहे कोण काय करत आहे मला वाटतं ह्यापेक्षा महायुती कशी मजबूत होईल याच्यावरती देखील जे आहे काही पदाधिकाऱ्यांनी जे आहे ना हे लक्ष दिलं पाहिजे सर अजूनही शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे नगराध्यक्षपदी संभाव्य उमेदवार विनाताई मात्रे म्हात्रे असा उल्लेख करतायत अजून यादी डिक्लेअर झालेली नाहीये का यादी डिक्लेअर होईल ना ऑफिशियली काही आपल्या गोष्टी माहिती असतात अन ऑफिशियली काही गोष्टी उमेदवारी म्हणून इच्छुक जे आहेत ते काही लोक असतात नगराध्यक्ष म्हणून इच्छुक असतात आणि मला वाटतं आता सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचं आहे पण वामन म्हात्रे हे जे आहे पत्रापूरमध्ये गेले अनेक वर्ष काम आहे शिवसेना वाढवण्याचं काम आहे आणि पक्षाला जे आहे हे वामन मात्रे यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे वामन मात्रे यांच्यावरती आहे सर कणकवलीमध्ये एका विकासाच्या नावाखाली सर्व पक्षीय एकत्र येत आहेत मात्र उद्धव ठाकरे दोन्ही शिवसेना एकत्र येत आहेत म्हणून नाराजी अशी बातमी घ्यायची काय प्रतिक्रिया द्या कणकवलीचा मला तेवढा विषय माहिती नाही बरं दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याच्या संदर्भात आज टी एसनं मुंबऱ्यामध्ये येऊन चार चार ठिकाणी छापेमारी केली दोन जणांना ताब्यात घेतलंय प्रत्येक वेळेस कनेक्शन हे ठाणे जिल्ह्यामध्ये का दिसतंय मुंबऱ्यामध्ये बघा वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ह्या गतिविधी ज्या आहे ते सुरू असतात आणि मला वाटतं बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्या छत्तीस तासामध्ये जे आहे हे आरोपीला पकडण्याचं काम जे आहे हे पोलिसांनी एटीएसनी केलेलं आहे मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये नेहमीच असं झालं नाही की बाबा जो त्याच्या मागे आहे सूत्रधार आहे जो कोण त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे त्याला पकडलेलं नाही तर मला वाटतं एटीएस जी आहे चांगल्या प्रकारे जे कारवाई केलेली आहे पण मुंबईमध्ये प्रत्येक वेळेस अशा सगळ्या घटना घडतात त्याचे सूत्रधार किंवा लोक तिथे राहत आहेत काय सूचना करायला या सगळ्या गोष्टी मला वाटतं पोलिसांनी असेल एटीएसनी असेल या ठिकाणी देखील पूर्णपणे एक सर्च मोम जी आहे ती केली पाहिजे की अशा प्रकारच्या गतिविधींचं लिंक जे आहे ते मुद्राशी काय सर एकीकडे एक आपण स्पोर्ट्समध स्पिरिट पाहतो तिकडीकडे पॉलिटिकल स्पिरिट पाहायला मिळते कारण एकनाथ शिंदे साहेबांनी संजय राऊत यांच्या तब्येतीची विचारणा करण्यासाठी फोन केला होता मला वाटतं पॉलिटिक्समध्ये एक दुसऱ्याला काय टीकाटिपणी करतो आणि शिंदे साहेबांचं देवी आहे त्यांच्यावरती टीका केली काहीही केलं तरी शिंदे साहेबांबद्दल जी संवेदना आहे ती संपलेली नाही शिंदे साहेब हे प्रत्येकाच्या दुःखामध्ये धावून जाणारा नेता आहे कुठलीही आपदा आली तर कोणते पहिलं धावून जाणारा व्यक्ती जर आपल्याला दिसतो तो कोण शिंदेसाहेब हिंसालवाडीची घटना असेल महाडमध्ये पूर असेल किंवा केरळामध्ये पूर असेल किंवा कोणाला मदत करणं असेल मला वाटतं की पॉलिटिकल रायबलरी कितीतरी असली तरी मला वाटतं पर्सनल एनिमिटी पर्सनल दुश्मनी जे आहे ते कुठल्याही घरामध्ये जे आहे म्हणजे होता कामा नाही पॉलिटिकली किती तुम्ही एक दुसऱ्याबद्दल बोला पण पर्सनल डिफरन्सेस जे आहे एकमेकांबद्दलची दुश्मनीची धोका जी आहे कधीच जी आहे ती स्वतःमध्ये जे आहे ती कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी निर्माण होऊन देऊ नये आज मला वाटतं एक मोठं उदाहरण जे आहे साहेबांचं आहे सर तुम्ही करणार का संजय राऊत साहेबांना पण विचारणा विचार संजय साहेबांना फोन केला मी आज वरिष्ठ माहितीच्या नेत्यांची बैठक झाल्याची आणि त्यामध्ये स्थानिक पातळीवर युती संदर्भात काही निर्णय झालाय का काही चर्चा झाल्याचा मला वाटतं चर्चा ज्या तर सुरू आहे आणि आम्ही नेहमीच महायुतीच्या साठी नेहमी तयारच आहोत तर मला वाटतं काळी जी आहे ती एका हाताने वाजत नाही काळी दोन्ही हाताने वाजते तर सगळ्या नेत्यांना मला एवढं आवाहन करायचंय निवेदन करायचंय की अशा जेव्हा आपण मोठ्या निवडणुका लढल्या लोकसभा विधानसभा जेव्हा जे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून दिलं आता कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा आपण जे आहे हे निवडणुका ज्या आहे त्या वेगवेगळ्या लढतोय त्याच्यासाठी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे असं मी म्हणालो की काही जे ते आपल्याला वाचत नाही शेवटच्या क्षणापर्यंत आपण प्रयत्न केल काल माझ्याकडे राष्ट्रवादीचे आंदोलनासाठी आले होते त्यांचे नेते त्यांच्याबरोबर मी सुद्धा बसलो अंबरनाथमधून बी जे पीचे देखील आले होते त्यांचं देखील ऐकणं जे आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे पण ॲट द एंड ऑफ द डे कुठल्याही कार्यकर्त्यावरती जो आहे हा अन्याय होता कामा नये अशी कार्यकर्त्याची देखील निवडणूक का आहे कार्यकर्त्याला देखील निवडणूक लढायची इच्छा आज इथे पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही तर पाच वर्षामध्ये कार्यकर्त्या पण इच्छुक आहे निवडणूक लढण्यासाठी मला वाटतं या सगळ्या गोष्टी आज स्थानिक स्तरावरती देखील काही आ, ते मिळत आहे स्थानिक लेवल वरून आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात याचं देखील ऐकून घेण्याचं काम जे आहे ते पक्ष करेल आणि त्याच्यामधूनच एक योग्य निर्णय जो आहे तो घेतला जाईल घोषणा केली की जी चिखललेली मेट्रो आलेली आहे ती पर्यंत येईल शंभर टक्के कल्याणपर्यंत ठाण्यापर्यंत मेट्रो आली तुम्ही आता कल्याणला आलेली आता कल्याणची मेट्रो आली उल्हासनगर चिचोलीपर्यंत राहिले अंबरनाथपर्यंत भविष्यामध्ये पुढे देखील जे आहे ती मेट्रो सर अंबरनाथच्या नाट्यगृहाचा तुम्ही उल्लेख केला तिथे नाट्यगृह झालेलं आहे परंतु बदलापूर बद्दल काही बोलू नका असं तुम्ही भाषणात म्हणालात आहे की नाही का अरे मी असं सांगितलं की बदलापूर आणि अंबरनाथ हे जे आहे ती जुळी शहर आहेत हाकेच्या अंतरावरती अंबरनाथ आहे नाट्यगृह अशी जागा आहे की तिकडे आहे कमर्शियल येत असतात आता एवढा जवळजवळ नाटक नाट्यग्रह झालं तर दोन्हीकडे इकडचे पण लोक तिकडे जाऊ शकतात तिकडचे लोक इकडे सर मला वाटतं याच्यामध्ये नाट्यग्रह असेल ऑडिटोरियम असेल त्याच्याबद्दलमध्ये काहीतरी दुसरा विचार लिखित केला पाहिजे पण अल्टिमेट निर्णय जो आहे हा स्थानिक लोकांना काय पाहिजे स्थानिक जनतेला काय पाहिजे त्याच्यावरती त्यांनी घ्यावा ओके ओके थँक्यू सर ओके ओके थँक्यू